नमस्कार मंडळी, welcome to Flavorful Life with Sonakshi. आज मी घेऊन आली आहे अगदी खास no gas coconut dry fruit recipe. ही रेसिपी खूप सोपी, गॅस न लावता फक्त काही इंग्रेडियंट्समध्ये तुम्ही पटकन बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. ही मिठाई बनवण्यासाठी मी घेते डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुकं खोबऱ्याचा किस. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते milk powder. साधारण दीड वाटी मी milk powder घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूया condensed milk. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. या मिश्रणाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दूध ॲड करून सुद्धा हे व्यवस्थित मळून घेऊ शकता. या मिश्रणाचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. एक भाग मी वेगळा ठेवते आणि एका भागामध्ये मी मिक्स ड्राय फ्रुट्स घालून मळून घेते. हे व्यवस्थित मळून घेऊयात. व्यवस्थित मळून झाल्यानंतर साईडला ठेवलेला जो मिश्रण होतं ते आपण घेऊयात आणि ते सुद्धा पुन्हा एकदा मळून घेऊयात, जेणेकरून ते सॉफ्ट होईल. आता आपण यामध्ये फूड कलर ॲड करणार आहोत. मी इथे रेड कलरचा फूड कलर घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तो कलर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा जर तुम्हाला विदाऊट फूड कलर बनवायचा असेल तर तुम्ही तशी सुद्धा ही मिठाई बनवू शकता. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला छान बेबी पिंक कलर आलेला आहे. आता ड्रायफ्रूटचं मिश्रण आपण या अशा प्रकारे छान रोल करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं लांब करून घ्यायचं आहे. व्यवस्थित रोल झाल्यानंतर अगदी म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याला वेगळा शेप सुद्धा देऊ शकता. तर मी इथे जे कलरवालं मिश्रण आहे ते मी आता पसरवून घेते. व्यवस्थित आपल्याला सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. हे पसरवण्यासाठी मी लाटणीचा वापर करते. मिश्रण पसरवून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूटचं मिश्रण ठेवूया आणि आता सर्व बाजूंनी आपण ह्याला रोल करून घेऊया. व्यवस्थित समसमान रोल झाल्यानंतर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहे. कटिंग करून झाल्यानंतर ही जी मिठाई आहे ती खाण्यासाठी रेडी आहे. अशा प्रकारे आपली इन्स्टंट इझी टेस्टी मिठाई रेडी आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येत असते, तर नक्की चॅनलला फॉलो करा. आणि ही रेसिपी जितकी सुंदर दिसते तेवढीच टेस्टी सुद्धा आहे, तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तर खात रहा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा Flavorful Life with Sonakshi. Bye bye, love you.